नमस्कार मित्रांनो, Unknownfarmer1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, हा आपला 3.5 एकराचा सोयाबीन तुरीचा प्लॉट, ज्यामध्ये आपण लागवडीपासून ते आत्तापर्यंत, म्हणजे ह्याची जी लागवड आहे ही 12 जूनची तुरीची आणि 17 जूनची सोयाबीनची, आणि आजची तारीख आहे 14 ऑगस्ट, म्हणजे साधारणतः 2 महिने उलटून गेलेले आहे तुरीला आणि 2-3 दिवस बाकी आहे सोयाबीनला. आता मित्रांनो, आपण लागवडीपासून ते आत्तापर्यंत बरेचसे व्हिडिओ बनवले आणि अपलोड केले, ज्यामध्ये आपण सोयाबीन लागवड, त्याचबरोबर तूर लागवड, त्याचबरोबर तुरीची पहिली शेंडे खुडणी, त्याचबरोबर सोयाबीन पहिली फवारणी, त्याचबरोबर सोयाबीन कीटकनाशक फवारणी, तणनाशक फवारणी आणि बरंच काही असे आपण व्हिडिओ टाकले. आता हे सगळे प्रायोगिक तत्वावर होते. आपणही यावर्षी सोयाबीन तुरीचा हा प्रयोग करत आहोत आणि त्यामध्ये तुम्ही बघू शकता की 3.5 म्हणजे ही जी तुरीची लाईन आहे इथपासून ते दुसऱ्या तुरीच्या लाईनपर्यंत 10.5 फुटाचं हे अंतर आहे. आता त्यामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की सोयाबीन तुरीमध्ये जे शेतकरी लागवड करतात ते सहसा 7.5 फूट ते 9 फूट एवढंच अंतर ठेवतात, परंतु आपण 10.5 फुटाची लागवड केलेली आहे आणि ठिबकवरती ती लागवड केलेली आहे आणि लावताना एक वेगळ्या प्रयोगात त्याची लागवड केलेली आहे की ज्यामध्ये आपण दोनच तुरीचे दाणे टाकलेले आहेत. आता तुम्ही इकडे मी दाखवतो तुम्हाला की इथे दोनच आहे, कुठे एकच आहे. समोर जर आपण त्यामध्ये गेलो, एक किंवा दोनच दाणे याच्यामध्ये लावलेले आहेत. म्हणजे बियाणं इकडे 3.5 एकराचा प्लॉट आणि तिकडे समोर 1.5 एकराचा प्लॉट, म्हणजे ह्या 5 एकरामध्ये आपल्याला फक्त ना फक्त 5 किलोसुद्धा बियाणं लागलं नाही. जेव्हा आपण याची लागवड केली, सगळेजण आपल्याला म्हणायचे की हे चुकीचं आहे, परंतु जे काही प्रायोगिक तत्वावर आपल्याला करायचं होतं, आपण सल्ल्यानिशी ह्या गोष्टी केल्या, तेव्हा जे आपलं पीक होतं ते असं दिसायचं की निव्वळ काहीतरीच वेगळं, म्हणजे याच्यामध्ये आपलं लक्ष राहत नव्हतं, चित लागत नव्हतं, मन लागत नव्हतं ह्या प्लॉटमध्ये, अशी परिस्थिती होती. आणि यावर्षी आपल्याला माहिती आहे की पावसाचा जो खंड 10 दिवस, 8 दिवस, तब्बल 12-12 दिवसाचा पावसाचा खंड, त्यामध्ये अशी परिस्थिती होती आणि तूर पण आपली चांगली दिसत नव्हती. त्यानंतर आपण सोयाबीनची याच्यामध्ये लागवड केली, सोयाबीन पण थोडंफार कमी जास्त झालं होतं, परंतु आत्ता आपण पहिली शेंडी खुडणी केली, त्यानंतर आपलं पीक चांगल्या पद्धतीने दिसत होतं, म्हणजे तूर चांगली आपली ग्रोथ होत होती. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये खतं ह्या सगळ्या गोष्टी आपण टाकल्या होत्या. परंतु आत्ता आजच्या व्हिडिओचं जे आपल्याला मुख्य टाकायचं आहे किंवा आजचं सांगायचं आहे की आपण जी दुसरी शेंडे खुडणी केली होती त्याचासुद्धा व्हिडिओ आपण याच्यामध्ये टाकला होता. आणि त्यानंतर आपण आज एक 4-5 दिवस झालेले आहेत दुसऱ्या शेंडे खुडणीला. दुसऱ्या शेंडे खुडणीमुळे आपला काय एक फायदा झाला ते आपण याच्या माध्यमातून आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आता तुम्ही बघा की इकडे बघा, आता हे मागचं रोपटं आहे, म्हणजे जेव्हा आपण लागवड केली होती त्यानंतर इथे बिया नव्हत्या, म्हणजे काही बियाणं खराब निघलं असेल. मेन हे आहे म्हणजे हे दोन म्हणजे 12 जूनची जेव्हा आपण लागवड केलेली आहे, आजची 14 ऑगस्ट म्हणजे साधारणतः 62 दिवसाचं जे रोपटं आहे ते हे रोपटं आहे. आणि त्याची तुम्ही बघू शकता, मी मागणंसुद्धा दाखवतो तुम्हाला, म्हणजे हे सारख्या साईजमध्ये आहे आणि इकडे पुढं कमी साईजमध्ये आहे, म्हणजे इथं निघलं नसेल किंवा हे नंतर लागवड केली असेल. परंतु आता तुम्हाला दाखवण्याचा उद्देश आहे की दोन दोन दाणेच टाकलेले, तर बघा 2 दाणे, 2 दाणे, 1 दाणा, आणि याच्यामधलं अंतर तुम्ही बघू शकता की अर्धा फूट, अर्धा फूट, अर्धा फूट, म्हणजे 1.5 फूट, कुठं 1.25 फूट एवढं असं अंतर आहे. आता जेव्हा ते लागवड केली होती एकदम रोपटं लहान होतं, चित लागत नव्हतं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या. परंतु आत्ता सध्या परिस्थितीमध्ये साधारणतः तुम्ही बघू शकता की माझ्या कमरेपर्यंत याची वाढ झालेली आहे. आता हे 2 महिन्याचं पीक आहे. पहिली शेंडे खुडणी आपण केली होती तेव्हा तुम्ही इथं बघू शकता की इथं तुम्हाला दाखवतो की इथं ह्याचा शेंडा आपण कट केला होता, इथं शेंडा कट केला होता, त्यामुळे याला 3 फुटवे निघले. त्यानंतर पुन्हा आता दुसरा शेंडा इथे कट केला, त्याचबरोबर इथे कट केला आणि तिसरा इथे कट केला, म्हणजे 3 शेंडे याच्यात निघले होते, ते सरळ त्याची ग्रोथ झाली. त्यानंतर त्याला तुम्ही बघू शकता की 1 2 3 4 1 5 6, त्यानंतर 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6, कुठं 5 कुठं 6 असे याला फुटवे आलेले आहेत. सांगण्याचा उद्देश म्हणजे शेंडे खुडणी जेव्हा आपण करतो तेव्हा शेंडा खुडल्यानंतर इतर ठिकाणून जे शेंडे येतात त्यांची चांगली ग्रोथ होते. आता वास्तविक जर शेंडे खुडणी केली नाही तर त्याची ग्रोथ होणार नाही का? ग्रोथ होईल, परंतु बाकीचे शेंडे कमी येतील किंवा त्या बाकीच्या शेंड्यांची कमी ग्रोथ होईल. आता आपण इथपासून म्हणजे सुरुवातपासून तर खालपर्यंत जाऊ, बघत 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 आणि व्हिडिओच्या माध्यमातून सांगत जाऊ. आता ह्या तुरीला आपण सुरुवातीला जेव्हा लागवड केली होती तेव्हा तुरीसोबत एक खत याच्यामध्ये टाकलं होतं. त्यानंतर जेव्हा याची ग्रोथ होत नव्हती, म्हणजे ग्रोथ होण्याचं न होण्याचं कारण हे होतं की ह्या प्लॉटमध्ये आपल्याला पावसाचं प्रमाण अत्यल्प होतं, त्यानंतर आपण पाणी सोडलं, त्यानंतर आपण त्याला पहिलं दुसरं खत म्हणजे पहिलं खत सोडलं होतं ड्रिपच्या माध्यमातून, त्याचाही आपण व्हिडिओ टाकलेला आहे. आता इकडं ही जी जमीन आहे ही जमीन जरा पांढरी जमीन आहे, त्यामुळे थोडा जमिनीचा प्रभाव ते दाखवणारच आहे. तुम्ही इकडे बघू शकता की पीकसुद्धा कमी आलेलं आहे, परंतु जसं जसं आपण खाली जाऊ तसं तसं तुम्हाला कळेलच की जमिनीचा प्रभाव आणि इतर गोष्टी, परंतु आपल्याला ज्या आपल्या हातात असलेल्या गोष्टी आपण त्या केलेल्या आहेत. पहिली शेंडे खोडणी केली, त्यानंतर ही दुसरी शेंडे खोडणी केली. तुम्ही बघू शकता की त्याला चांगले चांगले आता इथं शेंडे आलेले आहेत. आता जसं जसं आपण खाली जाऊ, आता तुम्ही बघा की इथनं जमीन तिचा प्रभाव दाखवत आहे, चांगली जमीन लागलेली आहे, त्यामुळे पीकही आपल्याला चांगल्या पद्धतीने खाली दिसत आहे. आता इकडे आपण खाली जाऊ. शेंडे खुडणीचा हा एक चांगला मोठा इम्पॅक्ट आहे की तुमचं जे पीक आहे, पहिली गोष्ट तर तुम्हाला लागवड करताना दोन दोन दाण्याचाच इथे वापर करायचा आहे. त्यानंतर दोन दोन दाण्याचा वापर केल्यानंतर आपल्याला 25 ते 30 दिवसामध्ये पहिली शेंडे खुडणी, त्यानंतर दुसरी शेंडे खुडणी 15 ते 20 दिवसाच्या गॅपने तशी करून घ्यायची आहे. आणि ते केल्यानंतर आपला आता हे साधारणतः 3-4 दिवस झाले तर आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की इथं जिथं जिथं आपण शेंडे खुडणी केली त्यानंतर कशा पद्धतीने त्याला शेंडे झालेले आहेत, फुटवे आलेले आहेत आणि ते फुटवे आपला गॅप दोन पिकांमधला 10.5 फूट आहे, तर तेवढा भरेल की नाही हे माहिती नाही, परंतु जास्त त्याला शेंडे येतील आणि ग्रोथसुद्धा पिकाची जास्त होईल. आपण मधामध्ये याला युरिया टाकला होता थोडा थोडा, म्हणजे संपूर्ण 5.5 एकराच्या प्लॉटमध्ये आपण फक्त न फक्त 45 किलो युरिया टाकला होता, म्हणजे एकरी 6-7 किलो फक्त तो पडला. त्याचा उद्देश हे होता की त्यावेळेस पाऊस नव्हता एवढा आणि आपल्याला थोडी वाढ घ्यायची होती पिकाची. आता इकडे आपण अजून खाली जाऊ. छान पद्धतीने सध्या परिस्थितीमध्ये फुटवे आहे. आता याची तिसरी शेंडे खुडणी आपल्याला साधारणतः अजून 10-15 दिवसांना घ्यायची आहे, परंतु ते होईल की नाही होईल याची शंका आहे, कारण आता हे पीक नाही म्हटलं तर कुठं छाती छातीपर्यंत झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की आता हा हे सिंगलच रोपटं आहे. आता इथं एवढी ग्रोथ किंवा एवढं वाढ किंवा एवढ्या फुटवे होण्याचं कारण हे आहे की जमीन आणि दुसरी गोष्ट आजूबाजून तिला चांगलं वातावरण, पोषक वातावरण भेटलेलं आहे. आता सोयाबीन तूरपेक्षा जर फक्त तुरीचं उत्पन्न असतं तर याहीपेक्षा त्याची ग्रोथ सध्या परिस्थितीमध्ये झाली असती, परंतु आपल्याला माहिती आहे की आपण एका पिकावर अवलंबून राहता दोन पिकं घेतो. सोयाबीन पण आपल्याला झालं पाहिजे, त्यामुळे आपण दोन पिकं घेतलेले आहेत. इथं खाली आपण जसं जसं जात आहोत तसं तुम्ही बघत आहात की एक आणि दोन रोपटं आहे. आता इथं बघा हे एकच आहे, इथं दोन आहे, परंतु छानपैकी आजूबाजूला गेलं आहे पीक आणि चांगले फुटवे फुटलेले आहेत.
अजून आता पुढं काय होते किंवा कसं होते हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकण्याचा प्रयत्न करू. तुम्ही जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही कोणते कोणते पिकं घेतात ते कळवा. तुमच्याकडे सोयाबीन तूर तुम्ही जर लावत असाल, तुम्ही किती उत्पन्न घेताल किंवा कसं घेतात हे सुद्धा कमेंटच्या माध्यमातून सांगा. कोणकोणतं वाण तुम्ही वापरता. आता हे चारू नावाचं वाण आहे, चारू कंपनीचं, जे की विदर्भामध्ये चांगल्यापैकी चालतं, त्यामुळे आपण त्याची लागवड केलेली आहे. आणि सद्य परिस्थितीमध्ये तरी ह्याची चांगली हे आहे. म्हणजे सांगायचा मुद्दा म्हणजे याच्यावरती कुठला अजून रोग नाही. यावर्षी तसं पाहिलं तर पिकांमध्ये रोगच नाही आहे, परंतु तरीही कुठला अजून रोग नाही आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाचा जो मर रोग असतो तो मर रोग यावर्षी कमी दिसत आहे. आता त्याचं पाण्याचं असलेलं कमी प्रमाण हे एक मुख्य कारण असेल, किंवा आपण जे आपल्याला सांगितलं गेलं होतं ते आपण याच्यामध्ये वापर केला होता. ॲडव्हान्स नावाचं जे आपल्याला बुरशीनाशक किंवा इतर गोष्टी कवर होतात, मर रोग कवर होतो, त्या गोष्टी आपण याच्यामध्ये वापरलेला आहे. त्यामुळे आता जेमतेम 2 महिन्याचं आपलं जे तूर पीक झालेलं आहे त्यामध्ये सद्य परिस्थितीमध्येही कुठला मररोग नाही आहे आणि छानपैकी आपलं पीक आहे. शेवटी आता समोर कसं कसं होते किंवा वातावरण इतर गोष्टी कशा इम्पॅक्ट टाकतात त्यावर इतर गोष्टी अवलंबून आहे, परंतु सध्या परिस्थिती म्हणजे आत्ता 2 महिन्यापर्यंत आपलं पीक चांगल्या पद्धतीने ग्रो झालेलं आहे आणि त्याला छान असे फुटवे फुटलेले आहेत दोन दोन बियांनाच. अजून आपल्या सर्वांना माहिती आहे की तूर पिकामध्ये आपल्याला कमीच पाण्याची आवश्यकता असते, कमी पाण्यावर येणारं हे पीक असते. ह्या अशा गोष्टी. आणि बघा चांगल्या पद्धतीने दोन दोनच बियांना चांगले चांगले असे फुटवे आहेत आणि मस्त आता पीक आलेलं आहे. पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. कशा पद्धतीने पीक आहे, तुमचं पीक कसं आहे त्याही गोष्टी कळवा. तुम्हाला किती उत्पन्न होते सोयाबीन तुरीचं ते कळवा. यावर्षी आत्ता आपण प्रायोगिक तत्वावर ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. दोन दोन बियास टाकून 1.25 फुटावरती एवढं अंतर आहे. आपल्याला कसं पीक होईल हे पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू. अजून अनेक अनेक व्हिडिओ बनवू. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा, आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन असं काहीतरी घेऊन. बघा हा व्हिडिओ. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा एकदा.